आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
नमस्कार, मी सोमनाथ दावणे. आम्ही आता सध्या शिंगोलीच्या बॅरेज बंधाऱ्यावरती उभा आहे. आता आपल्या नदीला महापूर आला होता आणि महापुरानंतर काय झालं की हा जो बंधारा आहे हा महापुराच्या आधी बांधलेला आहे, नवीन बंधारा, बॅरेज कम बंधारा आहे. राष्ट्रीय महामार्गाने म्हणजे नितीन गडकरी साहेबांनी हा एक संकल्पना मांडली होती की ब्रिजच्या पोटामध्ये नदीमध्ये एक बॅरेज बंधारा बांधायचा आणि तेथील शेतकऱ्याला त्याचा पाण्याचा म्हणजे त्याच्या त्या पाण्याचा अडवलेला हा लाभ झाला पाहिजे शेतीसाठी. आणि तो एक चांगला संकल्पना होती आणि चांगला प्रकल्प आहे आणि त्याचं काम ही पूर्ण झालेलं आहे. परंतु पूर्ण अशा अवस्थेत झालेलं आहे की आपण बघितलं असेल की ह्या बाजूला म्हणजे तिरेकडील बाजूला काय झालंय की एका बाजूला हा संपूर्णपणे भराव वाहून गेलेला आहे आणि त्या साईडला जे ही जे भिंत बांधायची होती पुढेपर्यंत कडेपर्यंत, तर ती कडेपर्यंत गेली नसल्यामुळे ह्या साईडला गॅप आहे. आता तुम्ही कॅमेरा इकडे दाखवला तर तुम्हाला लक्षात येईल की ह्या बाजूने सगळं पूर्णपणे मोकळं आहे आणि ही माती टाकलेली आहे भरावाची आणि पुरामध्ये भरपूर वाहून गेलेली आहे. आणि याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा आता उन्हाळ्यामध्ये जे काही दोन तीन आवर्तनं सोडली जाणार आहेत पाण्याची, तर त्या आवर्तनामध्ये किंवा त्याची पाण्याची बंधारा म्हणून जी अडवणूक केली जाते, साठा केला जातो, तर तो साठा काय होण्यासारखा नाहीये सध्या, कारण की ह्या बाजूने पूर्णपणे गॅप पडलेली आहे, ही माती वाहून गेली आहे आणि एका बाजूने हा बंधारा अपूर्ण असल्यामुळे, हा पूर्णपणे तिथपर्यंत टच नसल्यामुळे, त्या चढापर्यंत टच नसल्यामुळे तिकडून एक गॅप तयार झालेली आहे. आता पाण्याची लेवल कमी आहे, परंतु ह्या जेव्हा बंधारा आपण दारं बंद करणार आहे किंवा ह्याची गेट क्लोज करणार आहे तर त्यावेळेस हे पाण्याची लेवल ही ह्या कट्ट्या कटड्यापर्यंत असणार आहे. म्हणजे कटड्यापर्यंत लेवल असेल तर हे पाणी थांबणार कसं आहे? तर हे पाणी काय आहे की इथून खाली एक बंधारा आहे दुसरा तरडगाव हद्दीमध्ये, तर त्या बंधाऱ्यापासून ते ह्या बंधाऱ्यापर्यंतचे सेपरेट शेतकरी पाणी उचलतील, तो पण अडवल्यानंतर. आणि हा जर बंधारा अडवला गेला तर तिऱ्यातले शेतकरी असतील, शिंगोली असेल, शिरपूर असेल, पिरटाकळे असेल, विरवडे असेल, शिवणे असेल, ह्या सर्व गावांना, पाकणे असेल, ह्या सर्व गावांना ह्या पाण्याचा लाभ होणार आहे. आणि ह्याच्यावरती कमीत कमी अडीच ते तीन हजार शेतकऱ्यांचे इलेक्ट्रिक पंप आहेत. तर एका बंधाऱ्यावरती कॅपॅसिटी नाही पडता हा दुसरा बंधारा झाल्यामुळे ह्याचा एक सेपरेट कोटा तयार होणार होता. परंतु आता सध्या परिस्थिती काय आहे की ह्या गेटला पण लिकेज फार मोठे आहेत. हे जे गेट बांधण्यात आलेले आहेत त्याच्यामधले दोन गेट ऑपरेटिंग होत नाहीत, त्याच्यामुळे पाणी अडलं जाऊ शकत नाही आणि जरी गेट टाकले तरी पाण्याला लिकेजेस भरपूर आहेत. तर आमचं प्रशासनाला म्हणजे पाटबंधारे खाते असेल किंवा राष्ट्रीय महामार्ग असेल यांना आमची सर्वच भागातील शेतकऱ्यांना आम्ही एक जिल्हाधिकारी साहेबांकडे निवेदन देतोय की त्या गोष्टीकडे त्वरित लक्ष द्या, जेणेकरून उन्हाळ्यामध्ये जे पाण्याची गरज असते अत्यंत पिण्याच्या आणि शेतकऱ्यांच्या जनावरांच्या पिण्याच्या पाण्या पाण्याला आवश्यकता असेल तर ह्या सर्व पाण्याची जर आपल्याला साठवणूक करायची असेल तर उन्हाळ्याची जर आपल्याला काळजी असेल किंवा त्या काळजी त्या काळजीपोटी जर शेतकऱ्यांचं हित हित जोपासणार असाल आपण, तर ह्या संदर्भामध्ये आपण का त्वरित आदेश करा. आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना आवाहन करतो की आपण त्वरित आदेश करा संबंधित डिपार्टमेंटला की ह्या याचं त्वरित हे काम करून घ्यायला सांगा, जेणेकरून उन्हाळ्यामध्ये जे होणारा हाल आहे ते आजच आपण प्रशासनाला दाखवून देतोय.
आणि येणाऱ्या काळामध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टी कराल आणि आपण एक आदेश काढाल आणि शेतकऱ्यांचं हित जोपासाल, कारण की महापूर, अतिवृष्टी ह्याच्यामुळे शेतकरी अतोनात नुकसानामध्ये आहे आणि त्याच्यामुळे ह्या गोष्टी आपण कराल हे आम्ही अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.